तर हे बघा, मस्तपैकी आता मी जे वांगे सोलून ठेवले. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल नाव आहे Nisha and mummy recipe. तर आज मी आईकडे म्हणजे आली आहे. तर आज असंच आम्ही गप्पा मारत होतो, तर आई म्हणे चल अजून एक आज आपण एक रेसिपी दाखवू. तर म्हटलं काय आई? तर म्हणे मी अजून म्हणजे मी घरी माझ्या माहेरी वगैरे केलेली आहे, माझ्या आईकडे केलेली आहे. तर म्हटलं करू ना आई. तर मागच्या वेळेस आईंनी कळण्याची एक भाकर दाखवली होती त्या पिठाची, तुम्हाला तुम्हाला माहितीच आहे, त्याबरोबर ठेचा दाखवलं होता. आता त्याच्याच पिठाची मी एकदा सांगितलं पण होतं, आई पुऱ्या दाखवणार आहे, तर आई तेच करणार आहे. तर आई सांगतील कसं करणार आहे.
ते कळण्याचं पीठ असतं, त्याच्या पुऱ्या करायच्या आहे आणि भरीत करायचंय त्याच्याबरोबर.
त्याच्याबरोबर.
हा.
तर काही आई ते
कळण्याच्या पुऱ्या आणि भरीत.
खूप जण कमेंट्स आले होते आई तुम्हाला का नाही का असं विचारत्या, ते पीठ कसं घ्यायचं, कुळीत कसे, म्हणजे ते सांगा ना.
नाही, उडदाची डाळ घ्यायची अर्धा किलो आणि एक किलो ज्वारी घ्यायची.
अख्खी ना ती?
हो, अख्खी.
हा.
डाळ घ्यायची अर्धा किलो, 1 किलो ज्वारी आणि मस्त थोडंसं जाड दळून आणायचं.
हा, म्हणजे हे प्रमाण कसं घ्यायचं, आपली काळी उडीद आणि ज्वारी याचं हे प्रमाण आधी सांगितलंय, पण आता परत सांगते.
हा. हा. ज्वारी.
तेच पीठ मी आईनी तयार करून ठेवतात, ते नेहमी कळण्याची भाकर आम्हाला गरम गरम लागतेच. तर त्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे, चला मग दाखव, चला तर.
हे दोन वांगे आहे, दोन वांगे आहे, हिरवी मिरची आहे, लसूण आहे, हे कांद्याची पात आहे, म्हणजे कांदे आहे ते, आणि कोथिंबीर, हे 2 वाट्या पीठ.
कांद्याची पातचा जरा प्रॉब्लेम झाला, तर आई म्हणे आपण छान कांदेच टाकू आणि आपले जे मसाले लागतील ते मी डबा ठेवलेला आहे.
कांदेच टाकू.
आणि हे आहे कळण्याचं पीठ. तर तुम्ही बघा, मी जळून दाखवते बघा, हे 2 वाटे आहे.
दोन वाटे.
तर आता आई सांगतील ते कसं बनवायचं, चला आम्ही मिळून बनवतो. तर आता आईनी एकीकडे म्हणे, आई म्हणे आपण वांगे भाजायला ठेवून देऊ आणि मग पीठ आपण मळायला ठेवू. ते कसं मळायचं?
दोन्ही पण ठेवते दोन्ही बाजूला. दोन वांगे आहे ना, तर दोन वांगे भाजून घेऊ.
हा, दोन वांगे आहे. ती जाळी जरा थोडस जरा तुटली आहे म्हणून आम्ही आता गॅसवरच ठेवतोय.
हा.
तर आता हे कणिक आम्ही मळून घेतो. आईनी हे पीठ घेतलेलं आहे, यात थोडंसं मीठ टाकलं आई चवीनुसार.
हो, मीठ टाकलं. हा, मीठ टाकायचं नाही तर मग ना एवढी खास नाही लागत, मीठ टाकल्याने चव येते मग असं.
मी मळत होती पण आई म्हणे छान मीच मळते. आता मी बघून घेते नेक्स्ट, आता मी पण बनवेल नाही का.
थोडं घट्टच मळावं लागेल ते,
कारण की मी पण पहिल्यांदाच बघते ते कणिक कसं मळायचंय.
घट्ट मळलं ना ते पुऱ्या मग चांगल्या येतील. असं पातळ मळलं का मग ते थोड्याशा व्यवस्थित येणार नाही.
इकडे छान आपले वांगे मस्त भाजले जात आहे.
थोडं थोडं पाणी टाकूनच मळायचं ते.
हा, म्हणजे अंदाज आपल्याला येईल बा.
हा, अंदाजाने, म्हणजे ते जास्त पातळ नाही होत मग असं.
तर आई टाकताना हळूहळूच पाणी टाकताय का आपल्याला पातळ करायचं नाही तिथे.
हा, घट्ट मळायचं आहे ना, त्याच्यामुळे थोडं लागल तसंच पाणी टाकायचं.
आणि ताई पण त्यांच्या घरी करतात. माझ्या ज्या नणंदबाई आहे त्या त्यांच्या घरी हा प्रकार खूप चालतो ना आई? ते इतके आवडीने खातात ना.
हो, जळगाव. ते सीझन असतं ना वांग्यांचं, जळगाव वांग्याचं, तेव्हा ते खास म्हणजे भरीत करून ठेवता.
<laughs>
नंतर मग पुऱ्या आणि करायच्या आणि गरम गरम खायच्या असं.
आणि त्या प्रॉपर जळगावच्या असल्यामुळे मग तर प्रश्नच नाही, म्हणजे तिथे त्यांना दिलंय तर मग प्रश्नच नाही, नाही का?
हा, असं. हे बघ, असं घट्ट मळून घ्यायचं.
हा. बघा तुम्ही जाऊन. एकदम कडक झालंय का आपल्या पुऱ्या छान जमल्या पाहिजे त्या पिठाच्या.
असं हा. जमलं पाहिजे.
तर आईने छान मस्त पीठ मळून झालेलं आहे. तर आई म्हणे आपल्याला 5-10 मिनिटासाठी हे ठेवायचंय. इकडे वांगे भाजले जाते तोपर्यंत. छान मस्त आजचा बेत आहे आमचा, वांग्याचं भरीत आणि कळण्याच्या पिठाच्या पुऱ्या. आई आता कांदे कापून कापून घेत आहे, ते पण आपले पातीमधले जे आहे ते कापताय.
पातीचे कांदे, हा.
हा, पातीचे कांदे छानपैकी छान लागते ती पण.
हा, पातीचीच आहे ते, पण पात खराब झाली म्हणून ती काढून टाकली. आता हे पातीचेच कांदे असं असे बारीक कापून घ्यायचे मस्त.
छान धुवून धुवून ठेवलेले आहे सगळ्या मिरच्या वगैरे. आणि अजून एक सांगायचं का आई आमच्या बैठकीला जातात. पहिले मीही जायची 3-4 वर्षापूर्वी, पण आता नाही जमत एवढी धावपळ असल्यामुळे. तर माझ्या नणंदबाई जातात, आई तर जातात, म्हणजे माझ्या जाऊबाई सगळेच जातात नाही का, आमची पूर्ण फॅमिली जी आहे सगळे बैठकीला जातात. तर तिथे आईंना खूप जण लोक म्हणजे विचारतात ना आई का आईच्या मैत्रिणी ज्या आहे का तुमचं युट्यूब चॅनल आहे का, तर आईला पण इतकं असं प्राऊड फील झालं का छान आहे, मी पण दिसते, कोणतरी मला विचारतंय का तुमचं चॅनल आहे आई, तुम्ही पण रेसिपी दाखवल्या, छान वाटलं त्यांना.
हम्म. हा. हो. दोन बायांनी विचारलं मला, तुमची सूनबाई तुम्ही छान करता म्हणे, युट्यूब आहे का वा सुनाचं असं म्हणलं.
<laughs> तर छान वाटलं आईंना ते, म्हणजे एक वेगळंच वाटतं, एक वेगळा अनुभव नाही का, का आपल्याला कोणतरी विचारतंय, आपण दिसतोय कुठेतरी, आणि छान वाटलं आईला एक नाही का.
हे मिरच्या आहे ना, अशा लांब लांब कापायच्या अशा मस्त, म्हणजे तिखट लागले तरी काढता येतं मग ते असं, मग छान वाटतं मग ते.
आणि मस्त चहा ठेवली आहे. आम्ही चहाही घेऊ, एका साईडला चहा ठेवली आईंना आम्हाला चहा पण पिऊ आम्ही जरा छान वाटते का संध्याकाळची चहा मस्त. मी तुम्हाला म्हटली का जास्त संध्याकाळची मी काही चहा पित नाही, पण कधीतरी घरी असली तर मग छान वाटत नाही का. आणि बघा तुम्ही बघा क्लायमेट छान आहे बघा, इथे पाऊस चालू आहे नाशिकमध्ये मस्त. हे समोर सोसायटी आमची भुरभुर आहे, आज काही जास्त पाऊस नाही. चहा गाळलाय मस्त. मी आईंना साईला चहा देते. घे साई, आई घ्या. साईला बिस्किट खायचं, साई बिस्किट खातोय. साई <laughs> साई जास्त दिसत नाही तुम्हाला. <laughs> आई पण चहा घेत आहे आता. तर आता टी टाईम झालाय तिकडे, तोपर्यंत छान आपलं पीठ जे मळलंय ते मुरतंय. माझे हे पण भाजून झालंय वांगे. आता आम्ही चहा घेतो. तर आता आम्ही करायला घेतोय. तर हे बघा छान कणिक मस्त हे आपलं पीठ जे आहे छान मळलं गेलेलं आहे. तर आई अशी छान गोल उंडे कर, मी आता करून घेते, मी पण करणार आहे, पण आई आता दाखवत आहे. तर हे बघा आई कसं करताय. आई असं जाडी म्हणजे कसं घ्यायचं?
अशी मध्यम घ्यायची.
ही मीडियम ना. तर हे बघा तुम्ही बघा ही अशी एवढी जाडी घ्यायची.
हा.
तर तुम्हाला वाटत असेल हे काट असे निघतात, तर हे निघतीलच, कारण की हे जाड हां म्हणून
जाड आहे ना दळलेला आणि हा असं थोडं निब्बर भिजवलं ना त्याच्यामुळे.
बघा मस्त छान पुऱ्या करून झाल्या आहे. मी छान त्याची हे गोल अशा मस्त करून घेतल्या आम्ही. तर आता आई म्हणे मी तळते, तू कर. मी करायला घेतलं. थोडा तेलाचा हातही घ्यायचा आहे, नाहीतर चिटकून जातात, कारण की ते चिकट पीठ असतं ना उडदाचं. झाली मस्त पुरी तयार. तर इकडे तेल गरम होतंय.
काय पाहिजे? पुरी म्हणते मस्त पिठाची आज आम्हाला छान गरम गरम आईच्या हाताची मिळणार आहे खायला. तरी बघा ना कुठे तुटली आहे, छान मस्त झालेली आहे. तर थोडीशी लालसर ठेवायची नाही,
थोडीशी मध्यम, अशा अशा मध्यम ठेवायची, त्याला लाल पण नाही ना अशी हे पण छान.
हे बघा मस्त झाली, टम फुगली आहे. तर हे बघा मस्त दुसरी पण छान पुरी झालेली आहे. छान अशी थोडीशी गोल्डन कलर येईपर्यंत भाजायची, सॉरी तळायची. इकडे मी आईंना करून देते.
मोठी नको, मध्यम राहू दे.
हा मध्यम, आई म्हणे असं बारीक गॅसमध्येच तळून घेऊ, मध्ये पण व्यवस्थित झाली पाहिजे. जेवढे जळगावचे आपले सबस्क्रायबर असतील, गावाकडचे असतील, आज त्यांना छान आनंद झाला असेल आई. आज छान मस्त गावाकडची रेसिपी होती आणि माझ्या नणंदबाईला पण छान आनंद झाला असेल, तर त्या नेहमी करतात. आज छान मस्त मेनू होते, तोंडाला पाणी येईल ताईंच्या पण. आतापर्यंत भाकर बघितली होती, मस्त आम्ही गरम गरम आईच्या हाताची पण खाल्लेली आहे, मम्मीच्या पण, मीही घरी करते. पण आज पुऱ्या आम्ही खाऊ. बघा, मस्त पुऱ्या आपल्या पिठाच्या तयार झालेल्या आहे. बघा मस्त टम्म फुगलेल्या आहे, चांगल्या ह्या 20 एक झाल्या असतील त्या पिठात. हे बघा छान मस्त सगळ्या फुगलेल्या आहे छान. तर आपल्या मेन पुऱ्या झालेल्या आहेत पिठाच्या. आता भरीत आम्ही करायला घेतोय. तर तेल ठेवलंय, त्यात जिरं, गरमच होतं तेल. आता लसूण टाकते मी, मिरच्या टाकू ना, आता मिरच्या टाकते. तड तड तड. आता जे कांद्याचे आपण पात कापले होते तर मी कांदे पण टाकून घेतलेले बाकीचे.
तरी चालेल, काय अडचण नाही.
हळद नाही टाकायची, याचा संपला का विषय आता?
नाही, हो हो हो, हळद नाही टाकायची. त्यातलं भांडं भरलेलं आहे ना.
तर हे बघा, मस्तपैकी आता मी जे वांगे सोलून ठेवले ते पण टाकले. मस्त झणझणीत आपल्या घरीच झालेलं आहे.
हा,
यात हळद नाही टाकायची आहे, आम्ही असंच ठेवतो, हे टाकतो, पण आता ह्या पुऱ्यांसोबत आपल्याला असंच ठेवायचं. मस्त छान सुगंध येतोय.
हे ते भांड हे काढायचं का पानाचं ताट?
तर हे बघा, मस्तपैकी भरीत आपलं तयार आहे. हे बघा, सुंदर, तुमच्या तोंडालाही पाणी येत असेल. तर हे बघा, आणि मस्तपैकी छान मी असं सजवलं. तर आता आईंना टेस्ट देते. एवढं नाही खाणार आहे आई, पण छान मी सजवलं. साही बसलाय आजीसोबत. तर आता दोघं मस्त तुम्हाला खाऊन दाखवणार आहे. घ्या दोघं आजीना, आता खा आता.
असं बस.
साई खा, टेस्ट घे आणि आजीने कसं केली नवीन रेसिपी ती सांग. त्याला वांगे जास्त चालत नाही, त्याला खाज येते, त्याला म्हटलं तरी टेस्ट घे तू.
एकदम छान झाली.
आई तुम्ही पण घ्या ना. आईनेच केली आहे भरीत, मी केलंय.
छान.
माझ्याही तोंडाला पाणी आलेलं आहे. आता मी पण ताव मारणार आहे, हे पण येतील, हे पण खातील आता. मस्त साई खा, छान मस्त.
निशा, तू पण खाऊन बघ कशी झाली बघ.
आता मी पण टेस्ट घेते.
हो,
मी अजून आईना खाऊ घालते आधी एकदा. घे रे साई, तू पण खा. तर आता मी टेस्ट घेते. मस्त, खूप छान झालं आणि वेगळाच एक छान रेसिपी,
कुरकुरीत झाल्या मस्त पुऱ्या, छान.
खूप छान, मस्त आहे. मी एक नवीन पदार्थ आईने शिकली, मी हा करणार आता. नेक्स्ट टाइम मी करणार, आईना खाऊ घालेल. तर आजची रेसिपी तुम्हाला छान ही छान वाटलीच असेल. तोंडाला काहीच्या तोंडाला पाणी आलं असेल. आणि जळगावचे जेवढेही लोक असतील, आज जेवढे आपले बघत असतील, त्यांना खरंच वाटत असेल का आज ही आपली रेसिपी म्हणजे तेही करत असतील, त्यांना आठवण येईल का आपण पण घरी करतो इथे. तर माझ्या नणंदबाई पण तिथेच राहतात, तुम्हाला मी मागच्या वेळेस सांगितलं होतं. तर म्हटलं चला अजून आता थोडा गप्पा पण मारू. आईंना म्हटलं चला तर काय नाही, अशा तुम्हाला मी कालच आम्ही व्हिडिओमध्ये सांगितलं का मला म्हणजे मला रडायला पण आलं, माझे डोळेही भरून आले. का मला हे सांगायचंय, मला आईच्या माघारी म्हणजे बोलायचं नाही. म्हटलं चला आई ना समोर, तर आई मला म्हणजे आई मला खूप सपोर्ट करतात. आई असो हे असो का बुवा, त्या कधीच म्हटल्या नाही का तू तुझ्या आईकडे का जाते, तू तुझ्या आईचं करते का बुवा, असं काही नाही. तर मी जर रूम पण तुम्हाला माहिती तिकडेच आहे माझी, पण आई मला आईंचा खूप सपोर्ट आहे या गोष्टींना. का कधीच त्या म्हटल्या नाही, कधी रागवल्या नाही, कधी अपशब्दाने कधी म्हटल्या नाही का तू जाते. मी इकडं पण माझं जेही आहे करते मी करते, माझ्या मम्मीचंही करते, तुम्हाला माहितीच आहे. भाऊ माझा परदेशात राहिल्यामुळं नाहीच पॉसिबल होत, म्हणून मला लक्ष द्यावं लागतं. आई, तुम्हाला काय बोलायचं?
काही नाही, माझ्याकडे पण येते, आईचं पण करावं लागतं ना, कारण आईच्या इथं कोणीच नाही आहे, भाऊ तिकडे राहतो आणि तिला कसं मग इकडे पाहावं लागतं तिकडे पाहावं लागतं, असं तिला धावपळ असते. पण मग माझ्याकडे लक्ष देते ती आणि आईकडे पण द्यावं लागतं तिला लक्ष, कारण तिचे भाऊ तिकडे आहे परदेशामध्ये, त्याच्यामुळं मग त्यांना बी सोय पाहिजे ना कोणतरी असं. आणि काही नाही, व्यवस्थित आहे सगळं. म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत, असं काही हे नाही आमच्या इथं. दोन्ही सुना माझ्या चांगल्या आहे, मतभेद नाही.
हा, म्हणजे असं काही मतभेद नाही किंवा आई आणि आई तुम्हाला तर तुम्हाला तुम्ही मागच्या वेळेस पण बोलले का आई खूप गरीब दिसताना, आई तशाच आहे.
हा, असं
त्या तुम्हाला दिसल्या पण असतील, खूप शांत आहे, त्या जास्त बोलत नाही, त्यांना असं रागवणं येत नाही, जोरात पण नाही बोलत, त्या एकदम सायलेंट बोलतात आणि ते अशाच आहे त्यांचा स्वभाव.
आमच्या घरी असं काहीच नाही, मी म्हणजे चांगलं आहे सगळ्या गोष्टी आणि काही नाही तसं. आम्ही म्हणजे कधीच म्हणत नाही तिला मी आईकडे जाऊ नको का काय, आईला बी सपोर्ट पाहिजेच ना असं. असं
आणि बरेच जण आई बोलले का तुम्ही तुमच्या मम्मीची बर्थडे केला तर आईचा, आम्ही आईचा माझी ॲनिव्हर्सरी, तुम्हाला आश्चर्य वाटेल, माझी ॲनिव्हर्सरी आणि आईचा बर्थडे एकाच दिवशी असतो, तर आम्ही तो करतोच. पण जो तुम्ही बघितला बर्थडे, तुम्ही बोलले का तुम्ही एकसष्टी छान केली, तुम्हाला माहीत नसेल, मीच सांगते तुम्हाला का जी एकसष्टी आहे ती मम्मीने केलेली आहे, म्हणजे जे आहे आम्ही तर केलंच, पण थोडंफार मम्मीनेही केलेलं आहे. तर आमच्या परीने जेवढे होईल आम्ही आमच्या सासूबाईंचा बी छान बर्थडे करू आणि प्रश्नच नाही, आमची ॲनिव्हर्सरी पण राहते, तर आपण छान करूच आईचा बर्थडे. आमची ॲनिव्हर्सरी आणि आईचा बर्थडे हा 3 जानेवारीला असतो, आता तो होऊन गेलेला आहे, तर जेव्हा जानेवारी येईल तुम्हाला दिसेलच. आणि काय नाही, असे छान मस्त गप्पा मारल्या आपण आज. आणि काही नाही अजून नाही, <laughs>
काही नाही, छान झालं मस्त. तसं काही नका म्हणजे असं हे नका करू, हा असं गैरसमज करू नका.
गैरसमज करू नका.
माझ्याकडं पण येते, येते म्हणजे येते, दोघंही येतात मस्त. आणि मला काही हे नाही, त्यांचं मस्त छान सांभाळतात.
असं. दुसरं काही नाही, मग मला काही दुसरं बोलता येत नाही.
<laughs> आई जास्त आणि आता खूप छान बोलायला लागली आई. तर पहिले तरी त्यांना म्हणजे थोडं भीती वाटायची, आता छान बोलायला लागली आई.
हां.
आणि विषय काय होतो तर जे तुम्हाला वाटत असेल का तू इकडे आली असं म्हणत असेल तर आई सांगते तुम्हाला.
तसं काही नाही आहे, त्यांचं ना दोघांचाही जॉब तिकडेच आहे, त्याच्यामुळं ते त्यांना जवळ पडतं सगळं. आणि माझ्याकडे पण येतात, मलाही येऊन जाऊन करतच राहतं, चालूच राहतं, असं मला सोडून नाही देत ते. आणि दोघंही येतात, दोघंही करतात, मला काही म्हणजे टेन्शन नाही आहे, व्यवस्थित आहे सगळं. आणि ते दोघं जॉब करण्यामुळे मग त्यांना इकडं लांब पडतं बुवा असं. माझं घर इकडे थोडं लांब आहे असं. ते ते त्यांचं सिटीमध्ये आहे, तर त्यांना तिथल्या तिथं त्यांचं सगळं जवळ पडतं त्यांना असं.
आणि जशी माझी आई आहे, जशी म्हणजे मम्मी आहे तशी आई पण आहे. तर आई पण मला खूप जीव लावतात. असं कधीच नाही, असं नाही का झालं का आमचं काही मतभेद झाले, म्हणजे जसं एकदम जसं आहे पहिल्यासारखं आहे, असं छान नातं आहे सुंदर आमचं. आणि मी जेव्हाही आली तर आई उलट मला कधी कधी म्हणतात तू बस मी करते काहीतरी नाही का. मग आम्ही आलं का हक्काने मग आईला मी म्हणजे कळण्याची भाकर आईला सांगते, ठेचा मी करते, कधी त्या करतात, आम्हाला आईच्या हाताचं आवडतं. आणि त्या कधीच असं तुम्हाला तर त्यांच्या स्वभावाहून वाटलंच असेल, त्या कधीच असं तू सून आहे मग तू करून घे असं काहीच नाही. त्या हातात आपण करत असलं ना त्या म्हणतात हा मी पण करते. त्या काही कार्यक्रम असले आम्ही इथेच करतो, आमचे देव पण इथेच आहे, तर सगळे मिळून करतात. माझ्या जाऊबाई पण येतात, आम्ही सगळे मिळून छान जेही आहे फंक्शन सगळे असो सगळे छान करतो. छान आमची छोटीशी फॅमिली तुम्ही बघितलंच आहे. आणि काही नाही असं आहे, छान आपण गप्पा मारल्या आज. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजची रेसिपी कशी वाटली, कळण्याच्या पिठाच्या भाकरी सॉरी पुरी आणि भरीत, तर आज छान केलंय आईंनी.
भरीत.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.